समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. क्षणोक्षणी आता आमच्या मनी तुमचीच आठवण येत आहे. हृदयात साठवलेल्या आठवणींना आता अश्रूंद्वारे वाट मोकळी होत आहे. भिलवडी गावचे ज्येष्ठ गांधीवादी नेते, महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेसचे माजी सरचिटणीस, सांगली जिल्हा काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष स्वर्गीय आनंदरावजी भाऊ मोहिते यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त स्वर्गीय भाऊंच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. अभिवादक पलूस तालुका काँग्रेस कमिटी.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.